जिल्ह्यात औद्योगिक विकास क्षेत्रात तपासणी करून अनधिकृत प्लॉट सुरू असल्यास किंवा ज्या उद्योगांमध्ये आवश्यक परवानगी न घेता बेकायदेशीर सॉल्वेंट व धोकादायक रसायनांचा किंवा केमिकलचा वापर केला जात असल्याचं आढळल्यास अशा सर्वांवर फौजदारी गुन्हा दाखल करावा, असे निर्देश जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी दिले. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बैठक सभागृहात रासायनिक अपघात आपत्ती नियोजन तयारी व प्रतिसाद नियम 1996 अंतर्गत गठीत जिल्हा अरिष्ट समूह बैठकीत ते बोलत होते. बैठकीस औद्योगिक सुरक्षा व आरोग्य कोल्हापूर सहसंचालक तथा जिल्हा अरिष्ट समूह सचिव डॉक्टर अ. म. अवसरे, औद्योगिक सुरक्षा व आरोग्य सांगलीचे सहाय्यक संचालक प्र. अ. बोंदर, कोल्हापूरचे सहाय्यक संचालक सु. V. Sutar, Miraj उपविभागीय अधिकारी उत्तम दिघे, उपविभागीय अधिकारी इस्लामपूर श्रीनिवास अर्जुन, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी रफिक नदाफ यांच्यासह विविध विभागांचे अधिकारी उपस्थित होते.
लेखणी सम्राट न्यूजच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल ऑन करा आणि पहा बातम्यांचे अपडेट्स.